आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन. आध्यात्मिक गुरु म्हणजे केवळ शिक्षक किंवा मार्गदर्शक नाही, तर जीवनाच्या प्रत्येक पैलूवर प्रकाश टाकणारा मार्गदर्शक. गुरुच्या शिकवणीनुसार व्यक्ती आत्मज्ञान, नैतिक मूल्य आणि जीवनातील ध्येय समजून घेतो. गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आध्यात्मिक प्रगतीस गती मिळते, जीवन अधिक अर्थपूर्ण बनते. गुरूंच्या सत्संगामुळे व्यक्तीच्या विचारशक्तीमध्ये स्पष्टता येते. सतत अनुभव, प्रवचन ऐकून व्यक्ती जीवनातील अडचणी अधिक शांत मनाने, विवेकपूर्ण पद्धतीने पार पाडतो. गुरूंचे मार्गदर्शन जीवनातील चुकांपासून शिकण्याची आणि योग्य दिशा निवडण्याची क्षमता वाढवते. आध्यात्मिक गुरु आपल्याला ध्यान, धा साधना, प्रार्थना, कर्मयोग यांचा योग्य मार्ग दाखवतात. हे मार्गदर्शन केवळ धार्मिक किंवा तात्विक ज्ञानापुरते मर्यादित नसून जीवनातील व्यावहारिक समस्या सोडवण्यासाठी उपयोगी ठरते. गुरूंच्या शिकवणुकीतून व्यक्तीला जीवनात संतुलन साधणे आणि मानसिक स्थैर्य टिकवणे हे शिकवले जाते. गुरूंचे अनुभव आणि शिकवण प्रत्यक्ष जीवनात कशी अंमलात आणावी हे शिकवतात. ते व्यक्तीला केवळ बाह्य जगाशी नव्हे, तर आपल्या अंतर्मनाशी सुसंवाद साधायला शिकवतात. गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आत्मविश्वास वाढतो, नकारात्मक विचार कमी होतात, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. शेवटी आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन जीवनाच्या प्रत्येक पैलूवर परिणाम करतात. ते व्यक्तीला केवळ आध्यात्मिक प्रगतीसाठी नव्हे, तर मानसिक, भावनिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी सुद्धा मदत करतात. गुरूंच्या शिकवणुकीमुळे जीवन अधिक समाधानी, सुसंवादी, अर्थपूर्ण बनतं.